नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. कसं आहे ना, आजकाल रेडीमेडचा जमाना चालला आहे. रेडीमेड गाऊन असू देत, कुर्ती असू देत, त्याच्यावरती काही ना काहीतरी एम्ब्रॉयडरी येते किंवा काही पॅचेस येतात, त्यामुळे ते खूप छान दिसतात आणि कस्टमर तिकडं अट्रॅक्ट होतं. तुम्ही जर शिवणकाम करताय तर तुम्हालाही तुमच्या शिवणकामात काहीतरी क्रिएटिव्हिटी आणावीच लागेल. पूर्वी पॅचची फॅशन होती, कुर्तीला पॅच करायचं आणि हे करायचं. तसं आता म्हटलं आपण काहीतरी वेगळं द्यावं कस्टमरला. नेहमी मी काही ना काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करते. तर सध्याला म्हटलं ह्या गाऊनवरती हँड एम्ब्रॉयडरी करून द्यावी. हे जे डिझाईन काढलं आहे हे मी हातानंच काढलं आहे. तुम्ही तुमच्या क्रिएटिव्हिटीनं सुंदर असं तुम्हाला जसं जमेल असं डिझाईन काढा. काय हो, रांगोळी काढायची आपल्याला प्रॅक्टिस असती, मेहंदी काढायची प्रॅक्टिस असती, तसंच फुलं पानं हेच असतंय ना डिझाईन म्हणजे. तर मी अशीच 3 फुलं काढली आहेत 5-5 पाकळ्यांची आणि त्याला जोडणाऱ्या रेषा आणि साखळी टाका. खरं सांगू का, मी हे अगदी लहानपणी केलं आहे बरं का भरतकाम, बरेच वर्षात मीही केलेलं नाही आहे. काल तुम्हाला एका गाऊन, 2 गाऊनवरती छोटं छोटं दाखवलं, त्याच्यावर मीही आजच करते आहे. पण काही काही गोष्टी अशा असतात ज्या आपण एकदा केल्या ना की त्या आपल्या आयुष्यभर लक्षात राहतात. आता माझं हे अचानक ठरलं, त्यामुळं माझ्याकडं रेशमी जो लड मिळती ती किंवा रेशमी दोरा काहीच नव्हता. माझ्याकडं आत्ता जो रीळ आहे आपण नेहमी जो वापरतो तोच रीळ मी घेतला आहे आणि 8 पदरी दोरा ओवला आहे आणि जे डिझाईन मी काढलं आहे हातानं त्याच्यावरून साखळी टाका मारून घेते आहे. पण करता करता एक गोष्ट लक्षात आली की 8 पदरीच्या ऐवजी 4 पदरी दोरा जर घेतला तर डिझाईन जास्त छान दिसेल. हे मी करता करता माझ्या अनुभवावरून सांगते. जसं जसं आपण एखादी गोष्ट करत जातो तसं तसं आपल्याला त्यातलं नॉलेज वाढत जातं. आत्ता हे करायला माझा साधारण अर्धा तास गेला असेल, 20 मिनटं ते अर्धा तास. पण जसा जसा माझा हात बसेल तशी ही गोष्ट मी 15-20 मिनटातही करू शकेन. हल्ली एम्ब्रॉयडरीची खूप फॅशन आहे. आता बघा, गणपतीमध्ये फ्रॉक निघालेले मोरया डिझाईनचे, त्याच्यामुळं या जर तुम्ही शिवणकाम करत असाल ना आजच्या काळामध्ये तर तुम्हाला ही छोटीशी हँड एम्ब्रॉयडरी किंवा छोटंसं क्लॉथ पेंटिंग ह्या गोष्टी जमल्याच पाहिजेत आणि त्या आपल्या क्रिएटिव्हिटीनं आपण त्याच्यामध्ये एक असं कमांड निर्माण केली पाहिजे, तरच ह्या फॅशनच्या युगामध्ये आपण पुढं जाऊ शकतो आणि कॉम्पिटिशनमध्ये तग धरून राहू शकतो.
आता इथं मी साखळीनं गोल तयार केलेला, इथं म्हटलं वेगळ्या प्रकारानं गोल करावा. हा आडवा आडवा टाका घालून आत्ता मी तो मधला जो गोल आहे फुलामधला तो भरतीये. असंच तुम्ही जेव्हा करत जाल तेव्हा करता करता त्याच्यात तुमच्या क्रिएटिव्हिटीनं तुम्ही नवनवीन ॲड करत जावा. हे हँड एम्ब्रॉयडरी छान टिकेल, कारण ह्याच्यामध्ये सगळं हातावरती केलं आहे, कुठं धागे निघणं फिसकणं काही होणार नाही. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला एक लाईक करा. लाईक करणं, सबस्क्राईब करणं हे आमच्यासारख्या नवीन यूट्यूबरला काहीतरी मोटिवेट करून जातं आणि आपण जर दुसऱ्याला मोटिवेट केलं तर त्यातून आपल्यालाही नक्कीच काहीतरी मिळतं. ज्या गोष्टी फ्रीमध्ये आहेत ना त्या नक्की कराव्यात. कुणाला तरी आनंद मिळेल असं जर तुमच्याकडनं एखादी गोष्ट घडली तर ती खरंच खूप चांगली आहे. आता या पाकळ्या करताना सुद्धा मी सांगितलं आधीच की मी हे फार वर्षांनी करतीये, तरीही तुमच्यासोबत शेअर करावंसं वाटलं म्हणून शेअर केलं आहे. पण जेव्हा पूर्ण झालं आहे तेव्हा मलाच वाटलं नाही की मी हे खूप वर्षांनी केलं आहे. एवढा सुंदर असा पॅटर्न तयार झाला असेल. थंबनेलला तुम्ही तो बघितलाच असेल. त्याच्यामुळं तुम्हीही नक्कीच कुठंतरी काहीतरी ब्लाऊजवर म्हणा, कशावर, गाऊनवर काहीतरी का विना असं करून बघा, तुम्हाला त्यातून नक्कीच आनंद मिळेल. मला लहान असल्यापासूनच विणकामाची खूप आवड. आमच्या घरामध्ये पडदे, पूर्वीच्या काळी बघा टेबल क्लॉथ असायचे, बेडशीट असायचं, पॉपलिनचं कापड आणायचं आणि विणत बसायचं. हा छंद मला सातवीपासूनच लागलेला आणि माझ्या आईनंही त्यासाठी मला भरपूर सपोर्ट केला. मला जे लागेल ते लगेच ती आणून द्यायची आणि माझं सुरूच असायचं. दहावीची परीक्षा झाल्या झाल्याच एका झेरॉक्समध्ये माझ्या आईनं मला जॉब करायला लावलेला. त्या झेरॉक्समध्ये सुद्धा फारसं काही काम नसायचं, तिथंसुद्धा माझं हे विणकाम सुरूच असायचं. मनानंच डिझाईन काढायच्या आणि मनानंच त्या अशा सुंदर नटवायच्या. मी केलेलं, मी पूर्वी एक टीव्हीवरती कव्हर केलेलं. टीव्ही झाकण्यासाठी पूर्वीच्या काळात असायचं बघा टीव्ही कव्हर, ते केलेलं. त्याचं आमच्या आईनं ते अजून आता माझ्या लग्नाला 26 वर्ष झाली आणि लग्नाच्या आधी 5 वर्षापूर्वी मी ते केलेलं. ते आमच्या घरी अजून म्हणजे 35 वर्ष झाले आत्ता त्याचा आमच्या आईनं उशीचा आभरा केला आहे. म्हणजे ही जी कलाकुसर असती बघा, ही कायमस्वरूपी लक्षात राहते.
तसंच माझा भाचा आहे बघा, आता तो 24 वर्षाचा झाला आहे. आमच्या लग्न झाल्या झाल्या तो झालेला, तेव्हा मी त्याच्यासाठी एक शाल विणलेली. ती शाल अजूनही आमच्या नंडेनं जपून ठेवली आहे. म्हणजेच या हँडमेड गोष्टींना किती महत्त्व आहे बघा. त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या घराला, तुम्हाला जर वेळ असेल तर तुमच्या घरासाठी अशाच अनेक वस्तू ज्या तुम्ही हातानं नटवाल सजवाल अशा बनवत जावा. काय माहीत तुमची आठवण म्हणून कधीतरी त्या जपून ठेवल्या जातील. चला, नक्की जायच्या आधी एक लाईक करा आणि माझी व्हिडिओ, प्रत्येक येणारी व्हिडिओ पूर्ण बघा. आता ह्याच्यामध्ये तुम्ही रंगही वापरू शकता, पण हा रंग कसा काळा होता, काळ्यावरती वेगळं काही करून उठून दिसलं नसतं, त्याच्यामुळं मी पांढऱ्यानंच सगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या क्रिएटिव्हिटीनं तुम्ही रेशमी जी लड मिळती ती आणूनही सजवू शकाल. ऐन वेळेस माझ्या डोक्यात आल्यावर आमच्या इथून दुकान आहे लांब, त्याच्यामुळं मी जे आहे माझ्याकडं मटेरियल त्याच्यामध्येच केलं आहे. आणि आपल्या गृहिणींचा नेहमी हाच प्रयत्न असतो की घरामध्ये जे आहे अवेलेबल आहे त्यातच भागवायचं. तसंच माझाही स्वभाव आहे. चॉकनं डिझाईन काढलं आहे तरीही खूप सुंदर आलं आहे. व्हिडिओ पूर्ण झाल्यावरती बघा आणि आता पुढची व्हिडिओ नक्की एन्जॉय करा. तुम्हाला जर माझ्याकडं ऑर्डर द्यायची असेल, माझ्या चॅनलवरती अनेक व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. दिवाळीसाठी तोरण, तोरणामध्ये सुद्धा वेगळे वेगळे प्रकार आहेत. चौरंगाचं आसन, कलशाचं वस्त्र, घरातल्या देवतांची वस्त्र, त्याचप्रमाणे गाऊन, वन पीस, हल्ली निघालं आहे mother daughter combo pack, रेडीमेडसारखा blouse जर तुम्हाला स्टिच करून हवा असेल तर तो स्टिच करून मी देऊ शकते इथून सातारमधून फॅब्रिक घेऊन. सातारमध्ये माझं दुकान आहे, कुरिअरनं सगळ्या वस्तू तुम्हाला घरपोच मिळतील. हे गाऊनसुद्धा खूप सुंदर कापडाचे गाऊन तुम्हाला शिवून मिळतील. तरी माझा नंबर आहे 9975010606. त्या नंबरला मला नक्की कॉन्टॅक्ट करा आणि तुमची ऑर्डरही तुम्ही बुक करू शकाल. तसंच अनेक शिकवणाऱ्या, मी जे काहीही बनवते ते हल्ली मी शिकवायला सुरुवात केली आहे, त्याच्या व्हिडिओ चॅनलवर मी अपलोड केल्या आहेत, त्या पूर्ण बघा. माझा चॅनल कसं, व्हिडिओ कशा बघायच्या तर चॅनलवरती माझ्या स्वामींचा एक फोटो आहे, त्याच्यावर क्लिक केलं की माझ्या ऑल व्हिडिओज तुम्हाला येतील. शॉर्ट्सवर जर क्लिक केलं तर सगळ्या शॉर्ट्स तुम्हाला मिळतील. तर त्या बघून तुम्ही मला ऑर्डर करू शकाल. जे तुम्हाला बनवता येत नाही किंवा काही काही बायकांना वेळ नसतो बनवायला, अशा बायकांना मी घरपोच वस्तू बनवून देते.
तरी आज इथंच थांबते. पुढची व्हिडिओ नक्की बघा, डिझाईन पूर्ण कसं झालं आहे बघा आणि अशीच प्रत्येक व्हिडिओ बघत राहावा. चलो बाय.